सगळ्या कार्यकर्त्यांची माझी चर्चा आली बैठक झाली मतदाराशी बोलत राहिलो कुठलाही निर्णय घ्यायचा प्रचंड कठीण असतो कारण ज्या पक्षाबरोबर गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळे कुटुंबिक नाते एक निर्माण होत असत आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकाचे सहकार्य होतो कुटुंबातल्या होतो आणि साधूनच आपलं प्रचंड प्रेम केलं आहे माझी लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य कारखांमधून बरं बरे प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक के यंत्रणेमध्ये हो सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हल्लो हा विषय नंतरचा पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या मायापाठी उभी केली आणि एखादा पक्ष जोडताना मनात दुःख होते हे प्रश्नच नाही क्योंकि आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बरेच बरे दिवसापासून काय काय नंतर आपण चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला माझल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना कामानिमित्त भेटलं होतं आमचे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो तर त्यांनी वारंवार म्हणले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातमी आली होती तुमच्याकडे बी चाललं आहे की दंगेकर शिवसेनेच्या वाट्या म्हणून बराच त्याच्यावर डोक्यान पाणी घे कार्यकर्ते बाकीचा परिचय परिचयला मी भागाच्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करते तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही आम्हाला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठे काम होत नाही आणि एकनाथ साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल घाण विषय असेल त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण त्यांचा चेहरा लोकांमध्ये सर्वसामान्यपणे आहे मग त्यांच्यावर काम करायला का हरकत नाही असं मनाची मानसिकताच आहे आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण शिंदेसाहेबवर काम करावं आणि आज त्यांची माझी संध्याकाळी सहा भेट होईल भेटे अंतिम मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही शब्द काय दिलाय तुम्हाला एकनाथ शिंदे कडून काय तुम्हाला संधी देण्यात येणार आहे कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलमध्ये मध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली विधानसभा मागितली म्हाडा मागितला असं मी त्यांना काय मागितलेलं नाही पहिली गोष्ट की तुम्हाला हे डोक्यात जाऊ दे की मी जरी कुठल्या पक्षात असलो तर माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडं प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि ते सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्य करते जरी मी शिवसेनेत आज माझा संपर्क होणार आहे आणि संध्याकाळी एकनाथ शिंदेसाहेबांशी बोलणार आहे जो काय निर्णय आहे तो संध्याकाळी आहे पण मी आज त्यांना संध्याकाळी सात वाजता भेटणार आहे आणि <coughs> भेटल्यानंतर शेवटी मानवतावाद हा माझ्या था मनामध्ये किंवा हृदयामध्ये भासून जात आहे मी कधी जात पात मानणारा कार्य नाही पण सत्तेच्या बाजूने काम करावं असं कार्यकर्त्यांची इच्छा आहे त्यांचं मन आहे त्यांचं मत आहे आणि मग त्या कार्यकर्त्यांचा मतदारांचा आदर करून मी आज शिंदेसाहेबांशी बोलला आणि सात वाजता त्यांचा माझा काय निर्णय आहे तो तुम्हाला समजेलच यापूर्वी शिंदेसोबत तुमचं प्राथमिक काहीतरी